बघा, दसादशे सहा पूर्णांक एक छेद चार दराने एका रकमेवर पाच पूर्णांक एक छेद तीन वर्षात मिळणारे व्याज सहा हजार चारशे रुपये असल्यास ती रक्कम कोणती? सरळ व्याज या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, सरळ व्याज काढण्याचे एक सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, जसं की म गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर. यातील म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे काळ अर्थात मुदत. ती रक्कम कोणती याचा अर्थ आपल्याला ती रक्कम काढायची, ती रक्कम आम्ही यक्स समजायची. व्याजाचा दर कोणता आहे? सहा पूर्णांक एक छेद चार. लक्ष द्या, आता सहा पूर्णांक एक छेद चार हे एक छेद चार म्हणजे याला आम्ही पाव भागासाठी यूज करतो आणि हा पाव भाग लेकरांनो दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट पंचवीस असा लिहिला जातो. म्हणजे हा जो दर दर्शवला हा दर किती हो सर, तर सहा पॉईंट पंचवीस टक्के. एक गोष्ट क्लिअर झाली. आता हा झाला दर. याच्यामधल्या ह्या काही बाबी एखाद्या वेळेस लक्षात येत नसल्यामुळं गणित थोडंसं क्लिष्ट आहे असं वाटते, असा मनाचा भाव होते. इथं मुदत दर्शवली पाच पूर्णांक एक छेद तीन ही मुदत दर्शवली. पाच पूर्णांक एक छेद तीन मुदत का? याच्यातले पाच हे वर्ष आहेत. आता एक छेद तीन म्हणजे किती? एक छेद तीन वर्ष म्हणजे किती महिने बाबा? म्हणून एक छेद तीन सोबत कॅलेंडर वर्षातील बारा महिने गुणीला घ्यायचे, म्हणजे हा भाग गेला चार न, याचा अर्थ चार महिने म्हणजे एक छेद तीन. आता इथं प्रश्न सोडवत असताना संपूर्ण महिन्यामध्ये रूपांतरित हा काळ करायचा. पाच वर्षाचे पाच वर्ष म्हणजे साठ महिने आणि हे चार महिने असे चौसष्ट महिने.
या एकंदरीत महिन्याच्या रूपामध्ये हा दर्शवलेली मुदत किंवा काळ दर्शवायचा. व्याजाचा दर कोणता? सहा पॉईंट पंचवीस. लेकरांनो लक्ष द्या. आणि पाच वर्ष एक छेद तीन म्हणजे पाच पॉईंट एक पाच पूर्णांक एक छेद तीन याचा अर्थ हे पाच वर्ष चार महिने होत. पाच वर्षाचे महिने साठ आणि हे चार महिने, साठ आणि चार चौसष्ट महिने. महिन्याच्या रूपामध्ये हा काळ दर्शवा. छेदस्थानी शंभर सोबत बारा गुणीला का घ्यायचे? जेव्हा तुम्ही महिन्याचं व्याज काढता तेव्हा कॅलेंडर वर्षातील बारा महिने छेदस्थानी शंभर सोबत गुणीला घ्यावे लागतात. प्रश्नामध्ये सरळ व्याज दर्शवलं लेकरांनो सहा हजार चारशे रुपये. आता काय करायचं सर? आता तुम्ही इथं काटाकाटी करा, जसं की चार त्रि बारा, चार सोळा चौसष्ट. आता लक्ष द्या, सहा हजार चारशे बराबर इकडं काय राहिलं तर यक्स गुणीला सहा पॉईंट पंचवीस त्याच्यासोबत गुणीला सोळा. आता भागीला हा गुणाकार तीनशे करून टाका. लेकरांनो सहा हजार चारशे कडे येताना हे तीनशे गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर ती परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणीला स्वरूपात घ्यावी लागते, मांडावी लागते. हा संपूर्ण गुणाकार शंभर यक्स एवढा येतो. आता सहा हजार चारशे गुणीला तीनशे कडे येताना हे शंभर भागीला स्वरूपात समोर हे एकटे यक्स. आता हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, चौसष्ट गुणीला तीनशे बराबर यक्स आणि हा गुणाकार येतो एकोणीस हजार दोनशे. म्हणजे ती रक्कम कोणती हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर एकोणीस हजार दोनशे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं त्यांच्या हितासाठी माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे.
असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर काढणे, मुदत काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या आता सांगितलेल्या सर्व प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.